आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या ज्येष्ठ अमावस्या म्हणजे आज उत्तर रात्री अमावस्याला प्रारंभ होणार आहे आणि उद्या संध्याकाळी अमावस्या संपणार आहे. तर उदयतिथीनुसार अमावस्या ही उद्याची आलेली आहे. तर उद्याच्या या अमावस्याच्या दिवशी आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्यांनी नजरदोष, बाधा, सर्व शत्रूंचा नाश होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी ह्या वस्तू उद्या आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तर ज्येष्ठ अमावस्याला खूप साधारण महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक अमावस्याचे त्याच्यानुसार त्यांच्या ह्याच्यानुसार वेगवेगळे महत्त्व दिलेले आहे. तर या अमावस्याचे देखील वेगळे महत्त्व आहे. तर ही अमावस्या आल्यानंतर लगेच आषाढ महिन्याला प्रारंभ होतो आणि आषाढ महिन्यामध्ये आपण देवांना नैवेद्य वगैरे करत असतो. आषाढामध्ये तळण देखील आपण करत असतो. तर आषाढ महिन्यात चालू होणार आहे आणि ज्येष्ठ महिना संपणार आहे. ज्येष्ठ महिन्यामध्ये आपण वटपौर्णिमाचा सण देखील साजरा केलेला होता. तर बघा, आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्या वस्तू टाकल्याने आपल्या घराला जे नजरदोष लागलेला आहे, शत्रुबाधा आहे किंवा आपल्या घरात काही बाधा आहे, आपल्या घराला सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे, ते संपता संपत नसेल, त्यासाठी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. किंवा आपल्या घराला पितृदोषाचा त्रास आहे किंवा घरातल्या व्यक्तींना पितृदोषाचा त्रास आहे तर ते दूर व्हावं म्हणून आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे. घरामध्ये सतत आजारी व्यक्ती आहे किंवा घरातली मुलांची प्रगती होत नसेल, अशा अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे ते मी सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर अमावस्या तिथीला स्नान, दान आणि तर्पणला खूप महत्त्व दिलेलं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन नदीच्या पाण्यामध्ये आंघोळ केल्याने, तिथे सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने आपल्या घराला जो कखर पितृदोष लागलेला असतो तो दूर होतो. तर तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी शक्य असेल तर गार पाण्याने आंघोळ करायची आहे. तुम्ही बादलीमध्ये गार पाणी काढा. गार पाण्याने आंघोळ करायची नसेल तर कोमट पाणी तुम्ही घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल का तर हे गंगेचं पाणी आपण तिथं जाऊन आंघोळ करणं शक्य नसेल तर त्यामध्ये गंगाजल टाकून म्हणजे गंगेचं तीर्थ होतं आणि त्या पाण्याने आपण आंघोळ करत असतो, म्हणून गंगाजल थोडंसं आपल्याला टाकायचं आहे. गंगाजल टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ का टाकायचे आहे? कारण की आपल्याला जो पितृदोष लागलेला आहे, पितृदोषातून सुटका व्हावी त्यासाठी थोडेसे काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. त्याचबरोबर उद्या शुक्रवार आहे, आपल्या कुंडलिकेतील शुक्रग्रह मजबूत व्हावा, आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा म्हणून चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हळद टाकल्यानंतर थोडंसं खडेमीठ देखील आपल्याला टाकायचं आहे. खडेमीठ यासाठी टाकायचं आहे की आपल्यामध्ये जी नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे, ज्या काही बाधा आहे, बाहेरील इडापिडा आहे, शत्रूंचा बाधा आपल्यावर कुणी केलेली असेल, नजरदोष लागलेला असेल तर ते दूर व्हावेत म्हणून थोडंसं खडेमीठ आपल्याला टाकायचं आहे. हे सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपल्याला थोडंसं 1-2 तुळशीपत्र टाकलं तरी चालेल. ते टाकल्याने देखील आपल्या घरात किंवा आपल्याला जे काही कोणी बाधा केलेली असेल ते दूर होते. तर बघा, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळस ही लावलेली असते. तर ही तुळस मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे जे काही वाईट शक्ती आहे ती तुळशी माता स्वतःवर वडवून घेत असते आणि घरामध्ये त्या येऊन देत नाही. त्यामुळे आपल्यामध्ये जे काही वाईट नकारात्मकता, दोष, बाधा आहे त्या दूर होण्यासाठी 2 तुळशीपत्र टाकायचे आहे. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपण आंघोळ करायची आहे. ओम पितृभ्यम नमः, ओम पितृभ्यम नमः असा मंत्राचा जप केला तरी चालेल. त्यानंतर आपण आंघोळ करताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. तर सर्वात पहिले आपल्याला उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर, मग अंगावर पाणी घ्यायचं आहे. तर आंघोळ केल्यानंतर आपण काय करायचं आहे, आंघोळ सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून करायचं आहे किंवा 7 वाजायच्या आतमध्ये किंवा 7 वाजेपर्यंत आंघोळ आपण करायची आहे. आणि आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून अर्ध द्यायचं आहे. म्हणजे हे जे अर्ध दिलेलं आहे ते पितरांपर्यंत पोहोचतं आणि पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे आपल्याला अर्ध सूर्यदेवाला द्यायचा आहे. ओम सूर्यदेवता नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम पितृभ्य नमः या मंत्राचा अर्ध देताना जप करायचा आहे. तर तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून नक्की आंघोळ घाला. छोट्या मुलांना नजर दोषाचा त्रास असेल, मोठ्या व्यक्तींना पितृ म्हणजे जो काही पितृदोष लागलेला आहे तो दूर व्हावा किंवा घरात 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहेत ते दूर व्हावेत किंवा छोटे मुलं किरकिरपणा, हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील तो दूर व्हावा किंवा आपल्या घरात सतत आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी पडत असेल तर तो आजारपण दूर व्हावं म्हणून तुम्ही नक्की उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून नक्की आंघोळ करा. तर अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाका. आपले मुलं नोकरीला असेल, नोकरीमध्ये अडचणी येत असतील किंवा त्यांचा शत्रू त्यांचं वाईट व्हावा असं चितत असेल तर त्या अडचणीतून त्यांना सुटका मिळवायची असेल तर नक्की तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत येईल. श्री स्वामी समर्थ.